तर रायगडमध्ये पर्यटकांच्या मिनी बसला अपघात झालेला आहे. घरोशीवाडी येथील अवघड वळणावर हा अपघात झालाय. मिनी बस पलटी झालेली आहे. या अपघातामध्ये एक जण गंभीर जखमी आहे, त्याच्यावर उपचार सुरू आहेत, तर 10 पर्यटक किरकोळ जखमी झालेले आहेत. किल्ले रायगड ते माणगाव मार्गावरील ही घटना आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजेश नाडकर आपल्या सोबत जोडलेले आहेत. अजेश.
जगदीश, पुण्याहून काही पर्यटक जे आहेत ते स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडावर आले होते आणि त्यांचा परतीचा प्रवास सुरू होता. तो परतीचा प्रवास सुरू असताना या खाजगी बसला जो आहे तो घरोशीवाडी येथे अपघात झाला. या अपघातात जे आहेत ते 10 जण जे आहेत ते जखमी झालेले आहेत. त्यांना जो आहे तो पाचाडच्या सरकारी दवाखान्यात जे आहे ते उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे. अवघड वळणावर ड्रायव्हरला इमर्जन्सी ब्रेक दाबावी लागली आणि या ब्रेक दाबल्याने ही बस जी आहे ती पूर्णपणे पलटी झाली आणि यामध्ये 10 जण जखमी झाले. एकूण या बसमधून जे आहेत ते 32 प्रवासी जे आहेत ते प्रवास करत होते. या ठिकाणी माणगाव पोलीस असतील, हवे पोलीस दाखल झालेले आहेत. अपघाताचं कारण जे आहे ते अद्याप स्पष्ट झालेलं नाही, मात्र इमर्जन्सी ब्रेक दाबल्याने हा अपघात झाला अशी प्राथमिक माहिती समोर येत आहे. जगदीश,
धन्यवाद अजेश दिलेल्या माहितीबद्दल.